आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील उपनगर पोलीस ठाणे हद्दीत रंगपंचमीच्या दिवशी अर्थात एकोणीस मार्च रोजी आंबेडकरवाडी येथे जुन्या वादातून उमेश भगवान जाधव व प्रशांत भगवान जाधव या सख्या भावांची निर्घृणपणे धारदार शस्त्राने वार करत हत्या करण्यात आली होती. या हत्या प्रकरणी प्रथम पाच जणांना अटक करण्यात आली होती. या हत्येतील एक आरोपी मंगेश रोकडे हा फरार होता. याबाबत गोपनीय माहितीच्या आधारे नाशिकच्या गुंडाविरोधी पथक पोलिसांनी ठाणे येथील बुद्ध विहार येथील मोकळ्या मैदातून मैदानातून मंगेश रोकडे यास जेरबंद करण्यात यश मिळवले व पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस ठाण्याकडे देण्यात आले. सदरची कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मंगल जाधव, विजय सूर्यवंशी, सुनील लाडके, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, आवाळे गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, प्रवीण चव्हाण, अशोक आघाव, सुनीता कवडे आदींनी केली. ए के पी न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.